डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कॉलेजला मान्यता, गणपतराव पाटील यांची माहिती. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये नवीन डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करण्यास शासनाकडून मान्यता मिळाली. डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सन दोन हजार चोवीस पंचवीस सालापासून इंजिनिअरिंगच्या शैक्षणिक वर्षात सुरुवात होणार आहे, अशी माहिती श्री दत्त उद्योग समूहाचे चेअरमन व सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी गणपतराव पाटील बोलताना पुढे म्हणाले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना उच्च शिक्षण जवळच्या जवळ आणि अत्यल्प फीमध्ये मिळावं, हे स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील साहेबांचं स्वप्न होतं व त्यांची परिपूर्ती म्हणून अप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी डिग्री कॉलेजला मान्यता मिळाली. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळणार आहे. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे सभासद व परिसरातील ग्रामीण होतकरू व हुशार विद्यार्थ्यांसाठी टेक्निकल संस्था सुरू करताना I T I व पॉलिटेक्निक बरोबरच डिग्री कॉलेज सुरू करणं हे डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील यांचं स्वप्न होतं. हे स्वप्न आज पूर्णत्वास येत आहे. डिग्री अंतर्गत अनुक्रमे कॉम्प्युटर सायन्स व इंजिनिअरिंग साठ, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग साठ, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग साठ, मेकॅनिकल इंजिनिअरिंग साठ, पॉलिटेक्निक अंतर्गत अनुक्रमे सिव्हिल इंजिनिअरिंग साठ, कॉम्प्युटर नव्वद, इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग नव्वद, मेकॅनिकल इंजिनियर साठ हे कोर्सेस उपलब्ध आहेत. सदरचे डिग्री कॉलेज व पॉलिटेक्निक कॉलेज हे M S B T, D T, A I C T, बाटू मान्यता प्राप्त आहे. या प्रसंगी शिक्षण संस्थेचे प्राचार्य पी आर पाटील, सर्व विभाग प्रमुख एन बी भोळे, S P Chavan, P B Patil, A E Patil, A T Patil, P M Kumbhar, N N Kulkarni, Subhash Dhume यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.